काँग्रेसचे दोन आमदार शिंदे गटात जाणार, दोघांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. क्रॉस वोटिंग कारवाईच्या आधीच हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर पक्षाला रामराम ठोकणार असल्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे. राज्यातील काँग्रेस पक्षाचे दोन आमदार शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची माहिती समोर आली आहे. काल रात्री 13 ऑगस्ट या दोन आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतली. काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यामुळे काँग्रेसचे हे दोन आमदार पक्षाला रामराम ठोकणार असल्याचं सांगण्यात येत आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग कारवाईच्या आधीच हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर पक्षाला रामराम ठोकणार असल्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे. एकनाथ शिंदे सोबतच्या भेटीवर आमदार जितेश अंतापूरकर काय म्हणाले? एकनाथ शिंदे सोबतच्या भेटीवर आमदार जितेश अंतापूरकर यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. मी ई पीक पाहणी अहवाल संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. आमच्याकडे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मला मुख्यमंत्री यांनी वेळ दिली होती, त्यामुळे मी भेट घेतली. राजकीय चर्चा केली नाही. तसेच हिरामण खोसकर काय म्हणाले? मी काँग्रेससोबत होतो आणि काँग्रेससोबत राहणार आहे. मला उमेदवारी मिळणार आहे. मी निधीसाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, असं हिरामण खोसकर यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं. विधान परिषदेत काँग्रेसची मतं फुटली. विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणुकीत महायुतीचे दोन तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार विजयी झाले. महाविकास आघाडीने तिसरा उमेदवार उभा केला नसता तर ही निवडणूक बिनविरोध झाली असती. पण तिसऱ्या उमेदवारामुळे झालेल्या निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटली. महाविकास आघाडीची मते फुटल्याचा फायदा भाजप आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला झाला. अजित पवार गटाची मते फोडण्याची शरद पवार गटाची रणनीती यशस्वी झाली नाही. काँग्रेस हायकमांडचाच उलटा गेम. विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारावर काँग्रेस पक्ष कठोर कारवाई करणार अशी चर्चा सुरुवातीला होती. या आमदारांना पक्षातून बाहेर काढले जाईल असे सांगितले जात होते. मात्र आता काँग्रेस हायकमांडने क्रॉस वोटिंग करून गद्दारी करणाऱ्या या आमदाराबाबत एक वेगळी चाल खेळल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारावर थेट कारवाई करण्याऐवजी त्यांना गाफील ठेवून विधानसभा निवडणुकीत तिकीट देऊ नये असा आदेश काँग्रेस हायकमांडने दिले आहेत. हिरामण खोसकर काय म्हणाले होते? मी 100% क्रॉस वोटिंग केलेले नाही. मी मिलिंद नार्वेकरांना मतदान केले होते. माझी पक्षाला विनंती आहे की मी चुकलेले नाही. मी 100% मतदान केले आहे. मी आज काँग्रेस सोबत आहे, उद्याही पक्षासोबत आहे. काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे. काँग्रेसचे हे दोन आमदार शिंदे गटात येणार आणि ह्या दोघांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आले आहे.
खास श्रावण आणि रक्षाबंधन सणानिमित्त सौ अनुषा बागडी आयोजित उत्सव शॉपिंग मेला, भव्य प्रदर्शन आणि विक्री, आकर्षक आणि सुंदर राख्या, लेटेस्ट साड्या, dresses, cosmetics, jewellery, hot bag आणि मसाजर, फूड कोर्ट, आणखी बरेच काही. प्रवेश मोफत आणि लकी ड्रॉ. 13 आणि 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत. स्थळ गोविंद श्री मंगल कार्यालय, जुळे, सोलापूर.
स्पॉन्सर सुयश खानापुरे यांचे यश डेव्हलपर्स. सोलापुरात प्लॉट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेली लोकेशन.